प्रतिबिंब जनमानसांचे.
सोनई अत्याचार प्रकरणात प्रकाश आंबेडकरांचा हस्तक्षेप, वैरागर कुटुंबाशी फोनवरून संवाद, लवकरच भेट घेणार असं आश्वासन. नेवासा तालुक्यातील सोनई गावातील मातंग समाजातील संजय नितीन वैरागर यांच्यावर हिंदुत्ववादी संघटनेच्या गावगुंडांनी केलेल्या अमानुष मारहाण प्रकरणी वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी आज तेवीस ऑक्टोबर रोजी जिल्हा रुग्णालयामध्ये वैरागर कुटुंबांशी फोनद्वारे संपर्क साधत माहिती घेतली, धीर दिला आणि लवकरच वैरागर कुटुंबाला प्रत्यक्ष भेट घेण्याचं आश्वासन दिलं. या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी आरोपींवर मकोका अंतर्गत कारवाई करून तत्काळ अटक करण्याची मागणी केली आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे राज्य महासचिव प्राध्यापक किसन चव्हाण, जिल्हाध्यक्ष योगेश साठे, शहर अध्यक्ष हनीफ शेख, संतोष चोळके, नगर तालुकाध्यक्ष रविकिरण जाधव, शहर महासचिव प्रवीण ओरे, भिंगार शहर अध्यक्ष राजीव भिंगार दिवे, संकेत शिंदे, रियाज शेख, विवेक कसबे, मनोज साळवे, सुरेश पानपाटील, शरीफ पठाण, प्रतीक जाधव, प्रतीक ठोकळ, फिरोज पठाण, भारतीय बौद्ध महासभेचे गोरख केदारे, संतोष जाधव, नितीन साळवे, अविनाश राक्षे, सचिन कांबळे, सार्थक अढाव, संजय शिंदे, पिनू भोसले, kumar Bansode, हेमंत पाखरे, दिनेश पाखरे, अजय पाखरे, श्रीकांत देठे आदी मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते.
सर, त्याच्यावर जातीवादी शिव्या हो ना.
हो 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 आपण कारवाई करू.
हम्म.
त्यांना योग्य तो न्याय होईल ते आपण बघू त्याच्यामध्ये.
आणि ही दुसरी घटना आहे सर.
आजची दुसरी घटना आहे.
हो, त्यालाच आणलं होतं ना मागच्या वेळेस बी त्याला आणलं होतं साहेब.
हा.
आणि ह्या वेळेस बी तेच तेच होते.
बरं,
हम्म.
चालेल चालेल. मी येतो एकदा भेटतो आणि मग तुम्हाला सांगतो काय करायचं.
हा. हो, चालतंय सर.
हा.
हो हो.
साहेब, आम्ही आता एस पींना पण भेटायला जातोय सगळेजण.
हा
हा, त्यांना पण त्यांना त्यांना काय म्हटले साहेब?
मोका लावायला सांगा त्याला. मकोका लावायला सांगा त्याला.
हो हो, याच्या अगोदर त्यांच्यावरती गुन्हे आहेत ना, मग ती मागणी करतोय ना आपण मकोकाची.
ते मोका मकोका लावा आणि बाहेर पाठवून द्या.
येस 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 करतो आम्ही एस पींकडे.
म्हणजे मग त्यांना तिथे बाहेर बाहेर पडवता येईल.
हा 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 करतो करतो साहेबांकडे ती मागणी करतो आपण.
हं?
हो हो. सोनईमध्ये जे काय हा प्रकार झालेला आहे, एका हिंदू मातंग समाजाच्या तरुणाला अत्यंत अमानुषपणे तिथल्या आर एस एसच्या काही गावगुंडांनी मारलेला आहे. ज्या पद्धतीनं मारलेले आहेत, खरं म्हणजे ते सगळं ऐकल्यानंतर खूप वेदना होत आहेत आणि म्हणून या जिल्ह्यामध्ये अशा अनेक घटना घडत आहेत. त्या सोनई गावामध्ये काही वर्षापूर्वी मेहतर समाजातल्या तरुणांचे काही तुकडे करून, जसं आपण जन जनावरांचा चारा त्या अडकीत्याने तुकडे करतो तशा पद्धतीने तुकडे करून बोरवेलमध्ये टाकले होते. म्हणजे त्या परिसराला गोरगरीब असेल, दलित असेल, त्यांना मारून टाकून फेकून देणं हे काही नवीन नाहीये.
कारण त्यांची मस्ती जास्त झालेली आहे, मोठ्या लोकांचा पाठिंबा आहे, सत्ताधाऱ्यांचा पाठिंबा आहे आणि याच्यावरती अनेक गुन्हे यापूर्वी या लोकांवरती आहे. आणि म्हणून आम्ही आता एस पी साहेबांकडे जाणार आहोत. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी देखील त्या कुटुंबाबरोबर संपर्क साधलेला आहे. ते देखील या कुटुंबाला भेटण्यासाठी लवकरच सिव्हिल हॉस्पिटलमध्ये येणार आहे. आम्ही आता पोलीस अधीक्षकाकडे जाणार आहोत की जर या पद्धतीची घटना घडलेली असताना देखील आरोपींना अद्याप अटक नसेल तर मग त्याला पाठबळ कुणाचं आहे? मग गरीब माणसाने जगायचं की नाही जगायचं? तात्काळ त्यांना अटक करा आणि त्यांच्यावरती संबंधित जे कोणी गावगुंडा ज्यांनी मारहाण केली त्यांच्यावरती मकोकाची कारवाई करा, अशा पद्धतीची मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही आता एस पी साहेबांकडे करणार आहोत. या घटनेचा जाहीर आम्ही निषेध करतो.
आरोपी अटक नाही झाली तर पुढची भूमिका काय?
नाही, आमचं आता आरोपींना जर अटक झाली नाही, खरं म्हणजे अटक करणंच गरजेचं होतं, अटक झालेलं नाही याचा अर्थ त्या आरोपींच्या पाठीशी मोठा राजश्रय आहे, मोठी शक्ती आहे, मोठी ताकद आहे. परंतु असं नाही, कायद्याचं राज्य आहे, तुम्ही कुणाला उठणार आणि मारहाण करत बसणार असं होणार नाही. आणि म्हणून शनिवारी घोडेगाव चौकामध्ये रस्ता रोको आहे, मंगळवारी सगळ्या पक्षांच्या वतीनं पुरोगामी परिवर्तनवादी संघटनेच्या वतीनं सोनई पोलीस स्टेशनवरती आम्ही मोर्चा काढणार आहोत. जर आरोपींना अटक झाली नाही, त्यांच्यावरती मोका अंतर्गत कारवाई झाली नाही तर आम्ही सगळे या जिल्ह्यातले सगळे फुले शाहू आंबेडकरी विचाराचे कार्यकर्ते आहेत, आम्ही पक्षभेद बाजूला ठेवून सगळे रस्त्यावरती या कुटुंबासाठी रस्त्यावरती उतरणार आहोत.
राजकीय ताकद पाठीशी आहे म्हणतात आरोपी. कोण आहे हे राजकीय ताकद देणारे?
माहित नाही, सगळं आपल्याला सर्वश्रुत आहे की या जिल्ह्यामध्ये कोणी हायदोस घातला हिंदुत्वाच्या नावावरती, मुस्लिमांना कोण टार्गेट करतंय, ख्रिश्चनांना कोण टार्गेट करतंय, बौद्धांना मातंगांना कोण टार्गेट करतंय, हे सर्वश्रुत आहे. अगदी शाळकरी पोराला जरी विचारलं तर ते देखील सांगेल की या जिल्ह्यामध्ये हायदोस कोणी घातलेला आहे, धर्माचे ठेकेदार, हिंदुत्वाचे ठेकेदार कोण आहेत, हे सगळ्यांना माहित आहे. ही शक्ती आहे त्यांच्या पाठीशी.
अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच नगर न्यूज ट्वेंटी फोर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.